शहागडच्या जवळ असलेल्या गोदावरी नदीकाठचं हे डोमलगाव आहे आणि डोमलगावमध्ये पाणी सु- पूर्ण गावामध्ये घुसलेलं आहे. आपण इकडे बघू शकताय, मारुतीच्या मंदिरापर्यंत पाणी आलेलं आहे. पलीकडे जवळपास पन्नास साठ घरं आहेत, ते सगळे पाण्यामध्ये गेलेले आहेत. पूर परिस्थिती अतिशय भयानक आहे. अ, नेमकं काय या ठिकाणी अ, स्थानिक अ, खबरदारी घेतली जाते, या महिलांच्या नेमकं काय भावना आहेत आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आजी, काय सांगाल, किती पाणी आलंय?
आणि ते घरात पवनी पाणी.
घरात गेलंय पाणी?
आणि ते बघा ना, इकून दिसतंय इथून.
तुम
काय आहे पाठीमागं बा, हे दिसतंय हे.
अच्छा, ह्या मंदिराच्या पलीकडचं तुमचं घर आहे.
हा.
मग आता घर सोडून इकडं आलात?
हा.
मग बाकी बाकी सामान कुठे घरातलं?
तिकडं टाकलं नेऊन.
बाजूला नेऊन टाकलंय.
हा, आणि अर्ध घरात ठेवलं.
गेलं घरातलं मग?
हा, गे- आता गेलं का काय पाणी उतरल्यावर समज.
आता आता जाता येत नाही तिकडं.
हा, आता इतकाला पाणी कोणाचा लागाय जायला.
बर, बरोबर. काय सांगाल, काय म्हणता सरकारला काय मदत मागताय नेमका?
हा. आता काय आमचं ते पाणी करावं, त्याला काय मदत द्यायची द्यावा ना त्याने पाणी करून.
आतापर्यंत आलाय का कोणी तुमच्याकडे? नाही, अजून कोणीच नाही आलं.
नाही आलं आमच्याकडं कोणी. हा.
बरं, इकडं अजून आजी ह्या. आजी, काय सांगाल?
आमची सारी सरकी पाण्यात पोहती, डोक्यावर पाणी आहे त्याच्यात, प सरकी दिसत नाही आणि घरात पाणी आहे तिथं, मंदिराच्या मागंच आहे ते घर.
घरात पाणी आहे, शेतात पाणी आहे,
हो हो, सरकी दिसाना घरामागं, सरकी आहे घरापाशी.
मग आता जेवायचं कसं?
आता काय इकडं आणलाय पसारा, काही घरानाच आहे इकडं.
हम्म, हम्म, हम्म.
हो, काय करायचं मग आता?
किती शेती किती
शेती काय एक एकर आहे इथं.
ती गेली पाण्यात?
हो, पाणीचे त्याच्यात असं सरकी दिसत नाही अजून, सध्या नाही दिसत सरकी. ते काय याच्यावरून जाऊन पाहिलं तर काही दिसाना, तिचा माग मुद्दा दिसाना सरकीचा.
कापूस चांगला आला होता का?
लय आलेली होती सरकी आमची. आणि घरात पाणी आहे असं.
सगळी गेली पाण्यात.
हो, घरामध्ये पाणी आहे सध्या, पाणी घरात आहे. आताच पोरगं जाऊन आलं इतक्या पाण्यातून इतकं क हो.
आता एवढं वर्षभर कष्ट केलेलं, हातात पीक आणलेलं, सगळं अचानक सोडून द्यायची वेळ आली.
आता काय दोन चार फवारण्या झाल्या, खत झालं दोन बाऱ्या, खुरपाण्या झाल्या दोन चार, पाळ्या झाल्या चार पाच.
हा,
आता लई मेहनत केलेली, पण आता काय करावं त्याला?
खर्च गेला सगळा, येणारं पीक पण गेलं.
हो,
मग आता पुढचं वर्ष कसं काढायचं?
आता कसं काढायचं आता काय, आता तुम्हालाच काळजी आता आमची, आता आम्हाला काय तुमच्या बिगर मग आता.
हम्म, हम्म, हम्म.
हां,
काय मागणी असेल सरकारकडं?
काय मागणी आता मग? आमची हाल बघून, आमची नुकसान बघून तर त्यांना द्यायला पाहिजे. आता आम्हाला काय मागता येते, काय किती मागावं आम्ही
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. इकडं पण काय सांगताय नेमकं, काय काय वाटतंय, हे सगळे पूर परिस्थिती निर्माण झाली, गावात पाणी शिरलंय?
ते ना.
कसेच लय बेकार वाटतंय आम्हाला. दरवर्षी असंच त्रास आहे.
हा हा,
दर पाण्याला आम्हाला असं आहे, पसारा फेकायचा आणि पळायचं. काय नाही, हे घ्या ते घ्या, पळा पळा पळा, नुसती फजितीच आहे आमची.
नुकसान होतंय.
हा, नुकसान होती नाही तर बिगर नुकसानीच आहे का?
हा हा
पसारा ठिकाणाला राहत नाही, इतकाला घेऊन तसाच पडतो. काय अर्धाला घराने ठुलाय, कळशिक नेऊन टाकावं तिकडं कोणाची तर. लोकांनाच राहायला जागा नाही तर आम्हाला कुठून देते लोक? देते जरा जरा टाकायला जागा.
हा हा
हा, आता ते तरी काय करते बिचार, त्यालाच राहायला घर एक एक अर्धालाही.
हा हा हा,
आमच्या गावाला जागाच नाही.
जागा नाही, कुठेतरी स्थलांतरित केलं पाहिजे.
हा मग. हा.
बर, मला सांगा, आज इथं ही परिस्थिती निर्माण झाली आहे, आता सगळ्यांच्या चुली बंद पडल्यात, कसं
हा, बंद पडलेल्या.
चुली बंदच येतात.
तिकडे ह्या आजी पण येतात, ह्यांना पण बोलू. तुमचं घर कुठे आहे?
ते आमच्या पाठीमाग तिचं पाण्या
ते तिकडं पाण्याची
पाठीमागच आहे यांच्या.
घर तिकडे आहे तुमचं?
हो,
मग सगळं गेलं
चट वरून पाणी फिरायलंय.
घरावरून?
हो,
पाण्यातच घर आहे इकडे सारे मंदिराच्या मागाच्या.
मातीचं घर तर पडून गेलं तिचं. काय सांगा, सारं मातीचं घर पाणी असं डुबत आहे, वर खेळत आहे पाणी.
हा,
पडायचे शाप झालंय सगळं.
हा
मातीच्या भीती आहेत मला.
मातीच्या भीतीत पडून गेलं सगळं.
हा,
मग आता काय कसं राहायचं पुढं इथून पुढं?
तसं कसं तरी राहावंच लागेल ना.
कोण कोण आहे घरात?
कोण नाही, मी एकलीच आहे.
एकट्याच्यात तुम्ही?
हा,
मग आता का शेती वगैरे आहे का तुम्हाला? नाही?
आम्हाला काही नाही, आम्ही हातातच करून खाणार आहे.
हा हा,
आम्हाला शेत नाही, पोत नाही, काय नाही.
हातावर करून खातात.
हा, लेकरू बाळ नाही, काय नाही.
बर, मग कसं उदरनिर्वाह कसा भागतो तुमचं?
मग
कसं गावावर धकीते, कसे गाव करतय, देत येत लोक, करतेत, खाते ती एवढीच बिचारी सांभाळतेत लोक.
हा हा,
हा, कोण काय करणार आहे दुसरं?
वाईट वाटतं असं झाले हा, बेघर झाल्यात आज.
हा, वाईट नाही तर मग सकाळी रडायला लागली लई.
हम्म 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 वाईट वाटतंय, शब्द फुटत नाहीत. काय नाव तुमचं? नाव काय?
मैमुना.
हम्म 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 एकट्याच राहतात गावात?
हो,
गावकऱ्यांनी मदत केली आतापर्यंत?
हा, गाव गावकरी देते. आमचं गाव चांगलं आहे. तशाच यायची कुठं काय जर झालं तर पळत आहे, धावत आहे, असं आहे.
हम्म. ह्या बघू शकतात, ह्या आजीला अश्रू अनावर होत आहेत त्यांच्यासाठी.
हा
ते बेघर झालेत आज, त्यांचं घर पाण्यात गेलंय. मातीचं घर होतं का?
हाय मातीचंच माती
हा, मातीच.
पडलं ते घर.
पडच असं ना, आता अजून पाणीच आहे त्याच्यावर.
हम्म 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 अवघड आहे खरंच, खूप भयानक परिस्थिती आहे.
हा, इकडे मंदिरा मागाले घर पाण्यातच येत, सरकी पाण्यातच आहे आमची.
लोकांचे जनावर गेले तर जनावर उपाशी, तर लोकांचे जनावर वाहून गेले तर लोक जनावर उपाशी, तर हे शाळापाशी बांधलेले तर लय बेकार झाले हे जना जनावराचं. माणसं तर कसे बी कोणाला मागून खाते, पण जनावराला कोणाला मागता येईल? जनावर लईच वाईट हे झालं.
तुमचे आमदार खासदार इकडे कोणी आलंच नाही अजून?
कोणी अजून कोणीच आलं नाही. आम्हाला जनावराला मदत करा.
हा,
व्हायच्या टायमाला येतात, अशा मदतीला येत नाहीत.
अशा मदतीला येत नाही, मतदान मागायला.
मग आमदार केले, हा मतदान द्या म्हणतात.
हम्म हम्म हम्म
मग आता यायला पाहिजे होतं का नाही तर?
बरोबर आहे.
मुंग्या झाल्या.
हे अतिशय विदारक परिस्थिती आहे, वाईट परिस्थिती आहे खरंच.
जनावर सगळे गावाच्या भोवताली बांधलेले तर त्याचे काय सोडता आले नाहीत, काही नाही.
जनावर बाहेर,
तर कोणाचे शेळ्या गेल्या तर जना म्हशी गेल्या तर पोरायच्या.
शेळ्या गेल्या, म्हशी गेल्या, जनावरं गेलेत आणि आज हे सगळे कुटुंब सगळं उघड्यावर आलेत, कारण घरदार सगळं सोडून घराच्या गावाच्या बाहेर आले तिकडं सुरक्षित ठिकाणी. मात्र यांचा जो काही धान्य असेल, सगळा शेतीतला माल असेल, हा सगळा पाण्याखाली गेला आहे. अजून कुठलं प्रशासन या ठिकाणी आलेलं नाही, आमदार खासदार देखील इकडं आले नाहीत. त्यांना महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून आव्हान असेल की आपण या ठिकाणी यायला पाहिजे, या लोकांच्या भावना जाणून घेतल्या पाहिजेत आणि यांच्यासाठी ही खरी योग्य वेळ आहे यांना मदत करण्याची. इतर वेळी तुम्ही मदत नाही केली तरी चालेल, परंतु अशा संकटकाळी आपण मदत केली पाहिजे आणि या लोकांना कुठंतरी जगण्यासाठी धीर दिला पाहिजे.
आपण महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करूया, जिथं जिथं पूर परिस्थिती निर्माण झाली अशा गावांमध्ये जाऊन या लोकांना थोडासा आधार दिला पाहिजे, तरच आपले शेतकरी वाचतील, अन्यथा खरंच खूप अवघड आहे. सगळ्यांना विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजवर जर बघत असाल तर पेजला फॉलो करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून या प्रशासनापर्यंत पाठवा की या लोकांच्या ज्या भावना आहेत ह्या खऱ्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत.